स्वागत आहे तुमचं vidarbha kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मुगाची उसळ किंवा सुकी भाजी. ही उसळ सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी छान होते. तर इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहे. कमीत कमी 5 ते 6 तास ते भिजत घातलेले आहे. छान असे भिजलेले आहे. आता इथे फोडणीसाठी एक मोठा टोमॅटो, जर छोटे असेल तर 2 घ्यायचे, आणि एक कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची. त्यानंतर इथे कढईमध्ये 1 ते 1.5 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल जास्त घ्यायचं नाही आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा एकदम परतून घ्यायचा नाही, आपल्याला अर्धवटच म्हणजे शिजवायचा आहे. तशी ही मुगाची उसळ कच्ची पण छान लागते, कांदा टोमॅटो वगैरे टाकून. पण आता ही अर्धवट शिजलेली पण छान होईल, कारण मुलं पण खातील आणि पोळीसोबत खायला पण बरी पडेल. त्यानंतर इथे मी थोडं धने पावडर, थोडी हळद आणि अगदी कमी तिखट घेतलेलं आहे, कारण मिरच्या टाकलेल्या आहे फोडणीमध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे आपण तेलामध्ये परत परत करून घेऊ आणि यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो तेलामध्ये परत परत करून घेऊ. टोमॅटो जास्त तेलामध्ये मऊ होऊ द्यायचं नाही. त्यानंतर इथे आपल्याला मूग ॲड करायचे आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. मूग पण जास्त शिजू द्यायची नाही, अर्धवटच शिजवायचे आहे. त्याला झाकून ठेवू आणि अगदी 2 मिनिटांमध्ये आपली उसळ तयार. बघू शकता, छान अशी मुगाची उसळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उसळसोबत छान असा कांदा, लिंबू आणि शेव. या मग सर्वांनी मुगाची उसळ खायला. Bye bye.